हिंदू आता सकल मोर्चा था हिंदुत्वादी वक्ते माझे मित्र भरपूर तिथे उपस्थित असेल सर्व माझ्या हिंदू माता भगिनी आणि माझ्या सर्व हिंदू तरुण मित्रांनो i don't know अप्राप निते वे त्या की त्यांच्या कोणीही त्या वाकड्या नसले पाहू शकता का हा फक्त तुम्ही प्रत्येकाने मला त्याच्या गोष्टीचं उत्तर द्या त्याचे हातभात फाटून आठलेले बसले तुम्ही काही चिंता करू मी मध्ये नितेश राणे चालतो त्यांच्या डोंगरामध्ये ताकद येत नाही काय एक माहितीये पण भाग

झाले ते तणा जाऊन जाँग घरामध्ये मार नाही जेवढी ताकद का जेवढी हिम्मत आहे तुम्ही ठीक आहे आमचे पोलीस बांधव आपला काम करतील पण तुला काय तू परत घरी येणार नाही दोन पायावर परत घरी येणार नाही तुला वाटत की तुमच्या लोकांचे पत्ते आम्हाला माहित नाही कोणही आमच्या देशामध्ये दे। आमचा पियो okay, okay. yeah. कशाला नाही आम्ही आमच्या पोलिसांना त्रास आम्हाला पण बघायचा ना कुठले दिशेने येतात आणि कसे परत जातात आम्हाला पण पाहायचे कसे थोडे कसे भेटतात त्यांचे परत जाणून ठेवतो पाहिजे तर हिंदी मध्ये सांगतो बाबतीस एक हमारे रामगिरी महाराज केलं गांडूंना समजलं पाहिजे ना <laughs>

असा कुठेतरी एक आम्हाला दिसला तर त्याला काय आम्हाला मी सोडणार नाही हे तुम्ही लोकांनी लक्षात ठेवा त्यांना दारिया करण्याची पण दारा आम्ही ठेवणार नाही

हे तुम्ही लक्षात ठेवा काय आणि तिथे हिरवा फडकून त्या औरंगेबची लाल करत बसणार तो दिवस आपल्या सगळ्यांना बघायला लागेल मग तुम्ही खरं तेव्हा आपण सगळे सगळेजण गप्प का आहोत हा प्रश्न मला विचारायचा आहे आणि आपण जर कोण काय बोलायला गेलो तर लगेच जायला व्हायचं सर्व धर्म स्वभाव त्याचं काय आहे आपण याच्या गुणावर काय दुसरं बोलायला गेलो ते नाही हो भाई चार आहे ना आता कोणाचा भाई आणि कोणाच्या रुग्णात चार आहे ना

सर्व धर्म नावाने तुम्ही रॅगिची परवानगी मागितली ना मग काय Jangan lupa like, share dan

तुम्ही त्याच्या तिला तिच्या कत्तल करून तिचा मात विकून घेवा तुम्ही तुमचे घालले आणि तुमचे घर चालवता तुमचा धर्म वाढवता हो तेव्हा आम्ही हिंदू म्हणून आम्ही कसा सहन करायचा म्हणून पोलीस प्रचार करायला सांगले माझ्या हिंदू समाजाला चाले ते आता आपल्याबद्दल विचार करत नाही त्यांना आता आपल्या काही पडलेली नाही तर तुम्ही तर

नुसता आपण काय भरवा टाकून डोक्यावर भरवा टोपी घालून गप्प बसायचं का याबद्दल थोडा मला प्रश्न विचार ताकदी आपण कमी नाही आहोत हे लक्षात ठेवा जी ताकद त्यांची पाच टक्के असेल तर आपली पन्नास टक्के आहे तुम्ही फक्त एक लक्षात ठेवा त्यांच्यामध्ये संदेश दिलाच पाहिजे की कुठल्याही हिंदूला कुठल्याही

कळवटपणा आपल्याला परम शुद्ध रामजी महाराजांच्या संदर्भात दाखवायचे संदेश दे काय बोलले नाही आपले रामजी महाराज हे लक्षात ठेवा जे रामजी महाराजांनी बोलले ते त्यांच्या असंख्य धर्मपूर बोलून आहे मी तुम्हाला दाखवून दाखवतो પર ગાવાર મોટ લાખોની સભા અને વિચાર है, का तुम्हारा ते तुम्हारा ताकोरी, बतल, है है, तुम्हारा इस्लाम बदल, मोहम्मद पैगंबर बोला, तो पूरा हिंदू समाज अभी बाकी है अच्छा देख है। है। तुम्हारा तुम्हारा है, है का तुम्हें

महाराज <laughs>